आता मी माझ्या भावाला घेऊन आले आईस्क्रीमच्या दुकानामध्ये. आता आम्हाला आईस्क्रीम खायची. आणि इथं आमच्या गावामध्ये ना एक फेमस जे मोठं देव देवाचं हे मंदिर म्हणून एक पाचपीरचं पाचपीरचं पीर आहे, दर्गा म्हणते त्याला.
दर्गा
त्याची जत्रा आता गेल्या आमुष्याला झालेली असते. एकच दिवस भरती फक्त, जी सकाळी भरणार आणि संध्याकाळी लगेच सगळी जत्रा तिथली उठून जाते आणि ती जावीच लागते, नाही तर मग ती त्या देवाच्या शिवाराच्या बाहेर माणूस असते. आणि मला येणं झालं नव्हतं घरच्या अडचणीमुळं, म्हणून आज मी तिथून पाया पडून येणार आहे. पुन्हा नंतर त्याला माझा भाऊ भाऊ जिथं काम करते ना नर्सरीच्या तिकडं बाजूला महादेवाचं मंदिर, तिथं आम्ही दोन ठिकाणी देवाचं हां महाकालेश्वर तिथं मंदिरात तिथं देवाचं दर्शन घेऊन येणार आहे.
महाकालेश्वर महाकालेश्वर
म्हणजे आमचा एन्जॉय सगळा असा.
ए बाय, दे ना दोन बदाम शेक.
तुम्हाला का नको?
नाही नाही, दोन मध्ये तीन कर बाया, दोन मध्ये तीन.
हा, ते मला गार खायत नाही दातामुळं.
मग खाऊ घ्या अर्धा.
आमच्या तर दाता फिरले, तुम्हाला तर गार खायला येत नाही.
हं शॉर्टकट मध्ये दोन मध्ये तीन कर बाया.
माझे तर पार गेले तर
नाही नाही, तीन दे. एक मध्ये आईस्क्रीम टाकू नको फक्त, एक में आईस्क्रीम मध्ये डाल.
मला लागली तहान. आता काय आमचं बर्दापूरहून इकडं आलं, इथं ऑटो पॉईंट आहे आणि इकडून लातूरहून येणार आहे, अंबाजोगाईहून येणार आहे, इथं सगळ्या बस थांबताय. आम्ही पहिले नवीन लग्न झालं तर इथं थांबत आम्ही प्रवास करायचा, ऑटोने यायचं जायचं. ही आमचा बस पॉईंट ऑटो पॉईंट आहे. गाव इथून दोन किलोमीटर मध्ये राहतं या. बघा आता लातूरून बस आली. नाही ना, बदाम शेक लयच फुल भरून दिला, एवढा कशाला दिला मला.
हा, तुला काय फुल भरून दिला, किती बी भरून दिला.
आणि मला ना ज्यावेळेस मी तिकडून येते धनेगावहून, अगर बर्दापूरहून जाताना ती बदाम शेक मी
पुढे हात घ्या, पुढे हात घ्या, आपण फोटो काढूया. भाऊजी पुढे हात घ्या.
चेस.
बघा आम्ही काय खायला लोक काय चेस करते, आता आम्ही काय चेस करतो आईस्क्रीम.
थांबा थांबा, असं राहू द्या. ओके खा.
आमच्या बहिणीला फोन लावा बघा म्हणा आम्ही काय करायला लागलो म्हणा, व्हिडिओ कॉल करून दाखवा.
खरंच लावा वहिनीला फोन. तुमचं लग्न झालेलं नाही, आता लग्न होणार आहे म्हणून आम्ही वहिनी म्हणतात फोनवर पण बोलतात आम्ही आमच्या भाऊजाईला.
<laughs>
आता इथं आईस्क्रीम बदाम शेक पिऊन झालेलं आहे आमचं. आता आम्ही जाणार आहोत देवाच्या पाया पडायला. आमच्या वहिनीला फोनवर आम्ही सांगितलंय, आम्ही तिघ जण मिळून बदाम शेक पिऊन चालला आता पाया पडायला. तुम्हाला दुसऱ्या आम्ही दुसऱ्या वेळेस आल्यानंतर आपण चौघ जण मिळून पिऊ म्हणून सांगितलंय त्यांना, फोन करून बोलले ती. त्या म्हणजे बरं बरं चालतंय म्हणून. आम्हाला जायचं देवाच्या दर्शनाला.
चला उठा.
चला.
समोर ती तिची बहीण पलीकडे बहीण आहे का? हम्म. पलीकडे बहीण आहे, तिच्याकडे चालले तर तिला परभणीत दिलेला.
होय. हो, त्यांचं बघू बघू.
साडीवाला दाखव साडीवाला.
खाऊन आलात आता आम्ही मंदिरात आलात बघा. दर्गा दर्गा म्हणते पीर म्हणते तर पाया पडायला आलात. प्रत्येक वर्षी मी येत असते, म्हणजे लग्न झाल्यापासून येणं होईना नाही तर इथली मोठी जत्रा भरती. ह्या ह्या यात्रेला मुलीला सगळ्या पूर्ण आमच्या माझ्या माहेरातल्या मुली ह्या यात्रे यात्राच्या वेळ भरती न तेव्हा येतात. पण आमच्या काही अडचणीमुळे आता आमच्या अशात येणंच होईना झालं. या मला यायचं होतं ह्या वर्षी पण नाही, पण देवा देवानं मला आणलंय. यात्रा का झाल्यावर होईना पण आलेच मी. तर आता बघा आम्हाला हातपाय धुवून गेल्याशी मध्ये एंट्री नसते इथं. तर इतकं होडं नव्हतं बांधलेलं हे बांधकाम, आता लय मस्त मोठं बांधकाम झालं या.
चांगलं rakshabandhan च्या निमित्त भावासाठी काहीतरी चांगलं माग, भावाचं चांगलं होऊ दे म्हणा. एक वर्षात बंगला बांधू दे, बायको होऊ दे, लेकरं होऊ दे, गाडी घेऊ दे.